आजी-माजी सैनिकांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करू, अशी ग्वाही आमदार अमल mahadik यांनी दिली. कारगिल विजय दिवसाचं औचित्य साधून करवीर तालुक्यातील पाचगावमध्ये शहीदांना अभिवादनपर कार्यक्रम घेण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते.
कारगिल विजय दिवसाचं औचित्य साधून करवीर तालुक्यातील पाचगावमध्ये कार्यक्रम घेण्यात आला. सैनिक सेवा संस्था आणि माजी सैनिक संघटनेच्या वतीनं सैनिक कुटुंबियांसोबत संवाद आणि सत्कार समारंभ पार पडला. आमदार अमल mahadik, माजी उपमहापौर विलास वासकर, माजी सरपंच संजय वासकर, सुभेदार मेजर गजानन चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत कारगिल युद्धात हुतात्मा झालेल्या वीर जवानांना आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर वीरपत्नी वृषाली तोरसकर, स्वप्नाली गुजर, संजय माने, कारगिल योद्धा चंद्रकांत पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसंच सैनिकांच्या पत्नींचाही गौरव करण्यात आला. सुभेदार अशोक माळी, रावसाहेब नाटकुळे, श्रीकांत मगदूम, अशोक जगदाळे यांनी कारगिल युद्धाची परिस्थिती कथन करताना उपस्थितांच्या अंगावर शहारे आले. कारगिलमध्ये भारतीय सैनिकांनी दाखवलेल्या अतुलनीय पराक्रमामुळेच देशावरील संकट टळलंय. त्यामुळे येणाऱ्या अनेक पिढ्या सैनिकांप्रती कृतज्ञ राहतील. माजी सैनिकांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करू, अशी ग्वाही आमदार अमल mahadik यांनी दिली. माजी उपमहापौर विलास वासकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला सुनीता वासकर, माजी जिल्हा परिषद सदस्या मनीषा वासकर, पाचगावच्या सरपंच प्रियंका पाटील, उपसरपंच संजय शिंदे, ग्रामपंचायत सदस्या स्वरा गाडगीळ, सदस्य अश्विनी चिले, सुभेदार विजय भोसले, सुभेदार रावसाहेब नाटकुळे, प्रताप मगदूम, श्रीकांत मगदूम, अशोक माळी, भगवान पाटील, मारुती पोवार, सुजाता पाटील, कविता चव्हाण यांच्यासह माजी सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.